नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रातील सर्वात उंच मूर्ती जिथे असतात, ज्या पस्तीस फुटापासून पंचेचाळीस फुटापर्यंत आहेत, त्या खेतवाडीत आज आपण आलेलो आहेत बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर मग चला आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. आपल्याबरोबर आज आहे माझा मित्र संतोष.
हाय.
गणपती बाप्पा चला मग बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊया.
मोरया.
मित्रांनो, तुम्ही आता पाहू शकता हा खेतवाडी गल्लीतला तेराव्या गल्लीतला हा मुंबईचा अनंत. ह्याचं तुम्ही डेकोरेशन पाहू शकता किती छान आहे ते. तुम्हाला मी दाखवतो. मस्त असे दोन हत्ती आहेत, किती सुंदर असं डेकोरेशन आहे. हा आहे मुंबईचा अनंत. आपण जाऊया मुंबईचा अनंत गणपती बघण्यासाठी. मग चला आपण गणपती बघायला जाऊया. इथे दोन्ही साईडला असे बजरंग बलींची चित्र आहेत. तर चला मग आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. बाजूला अशी बघू शकता श्रीरामांची अशी सुंदर अशी प्रतिमा आहे. बाजूला लक्ष्मण आणि आपले बजरंगबली, सुंदर अशा प्रतिमा आहेत. राम अवतारातले गणपती आहेत, खूप छान आहे. बाजूला अशी वानर सेना आहे. आता आपण आलेलो आहे मुंबईचा महाराजा, जे खेतवाडीची अकरावी गल्ली आहे आणि हा गणपती तीस फुटाचा आहे. आपण डेकोरेशन बघू शकता किती छान आहे. मंदिराची प्रतिमा असलेलं सुंदर असं डेकोरेशन आहे. किती छान आहे डेकोरेशन आणि लाइटिंगमुळे ते अजून सुंदर दिसते. तर मग चला आपण आतमध्ये गणपती बाप्पा बघायला जाऊया. सुंदर असं आतमध्ये झालरचं डेकोरेशन बनवलेलं आहे.
मुंबईचा महाराजा, खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. मित्रांनो, ही गणेश मूर्ती तुम्ही सुंदर आहे. ही तीस फुटाची गणपती मूर्ती आहे. किती छान दिसते बाप्पाची मूर्ती. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. विशाल अशी मूर्ती आहे. आलेलो आहे खेतवाडीच्या दहाव्या गल्लीतला बाप्पा बघण्यासाठी. तर मग चला आपण बाप्पा बघूया.
बाल गोपाल सार्वजनिक उत्सव मंडल, खेतवाड़ी दसवीं गली सभी गणेश भक्तों का हार्दिक स्वागत करता है.
प्राचीन काल में देव और दानवों के बीच युद्ध होते थे. प्रत्येक युद्ध का आरंभ दानव ही करते थे. देव सदाचारी तो दानव दुराचारी, परंतु ईश्वर सदा धर्म की ही रक्षा करता है. दानवों के अत्याचार से देवता वर्ग को मुक्त करने के हेतु देवाधिदेव महादेव जी ने अमृत की लालसा दानवों को दिखाकर समुद्र मंथन करने का उपाय बताया. समुद्र मंथन करने सर्पराज वासुकी की रस्सी और मेरु पर्वत की मथनी निश्चित हो गई. भगवान श्री विष्णु ने कूर्मावतार धारण करके मेरु पर्वत अपनी पीठ पर उठा लिया और आरंभ हुआ समुद्र मंथन.
रोको!
रोक दो इस मंथन को। ये तो ज्ञात हो हमें कि ये क्या है जो नागराज वासुकी के विष से भी अधिक विषैला है। हलाहल विष है ये, सर्वाधिक विनाशकारी। हलाहल विष में तो समूचे संसार को नष्ट करने की क्षमता थी, और किसी देवता में तो क्या, स्वयं श्री हरिनारायण में भी उसे संभालने का सामर्थ्य नहीं था। ऐसी विकट स्थिति में यदि कोई आशा शेष थी तो वो थे शिव शंकर महादेव, जो इस महान संकट को हरकर सभी को रक्षित कर सकते थे। हमारी रक्षा कीजिए प्रभु।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि।
आइए हम बड़े विनम्र भाव से सुख करता, दुख हरता, विघ्न हरता भगवान श्री गणेश जी की प्रार्थना करते हैं।
गणपती बाप्पा मोरया.
तू सुख करता, तू दुख हरता, सुख समृद्धि का दान दो दाता, प्रेम शांति की दिव्य ज्योति से सुजल सुफल हो भारत माता, सुजल सुफल हो भारत माता।
खेतवाडीचा युवराज बघण्यासाठी दहाव्या गल्लीमध्ये आणि तुम्ही बाजूला अशी सुंदर अशी लाइटिंग बघू शकता, किती सुंदर दिसते. खूप छान आहे, लाइटिंग केलेली आहे. गणपती बघण्याची खरी मजा ही रात्रीच आहे, कारण लाइटिंगमुळे ते खूप अजून सुंदर दिसतं. आता किती सुंदर असा गणपती बाप्पा आहे.
असं सुंदर असं बाजूला डेकोरेशन सुद्धा आहे. सुंदर असं बाप्पाचं स्वरूप आहे, खूप सुंदर आहे. सुंदर अशी बाजूला गणरायाची मूर्ती सुद्धा आहे, दगडूशेठ हलवाई. सुंदर असं हे इच्छापूर्ती कुंड आहे, शंकर बाप्पाची पिंडी सुद्धा आहे. तर चला आपण गणपती बघूया. सुंदर अशी शंकराच्या प्रतिकृतीची मूर्ती आहे गणपती बाप्पाची. सुंदर अशी मूर्ती आहे, वरती असं त्रिशूळ आहे. आपण आलेलो आहे खेतवाडी नवव्या गल्लीतला खेतवाडीचा चिंतामणी बघण्यासाठी. तर मग चला मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊया. तुम्ही पाहू शकता खेतवाडीच्या नवव्या गल्लीतला सुंदर असा गणेश मूर्ती आहे. खूप छान दिसते मूर्ती. सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि बाजूला असे दोन मो मोराचं डेकोरेशन बनवलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया. खेतवाडीचा चिंतामणी, खूप सुंदर मूर्ती आहे. हा आहे खेतवाडीतल्या आठव्या गल्लीतला महागणपती, खेतवाडीचा महागणपती. इथले प्रत्येक गणपतीचं डेकोरेशन खूप सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर डेकोरेशन आहे. तर मग चला आपण आतमध्ये गणपती बघायला जाऊया. इथे तुम्ही बाहेर एकदम किती सुंदर असं डेकोरेशन आहे, खूप सुंदर सुंदर असं डेकोरेशन आहे. हे गणपती बाप्पा बघू शकता किती सुंदर दिसत आहेत.
खूप सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. तुम्ही पाहू शकता ही पस्तीस फुटाची गणेश मूर्ती आहे, किती सुंदर आहे. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे खेतवाडीचा राजा बघण्यासाठी. ह्याचंही डेकोरेशन बाहेरचं तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. तर मग चला आपण बाप्पाचं दर्शन करायला जाऊया. ही मूर्ती तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. हा खेतवाडीचा राजा आहे. ही अडतीस फुटाची गणेश मूर्ती आहे. पाहू शकता हा खेतवाडी सातव्या गल्लीतला खेतवाडीचा मोरया आहे. किती सुंदर असं बाहेर असं डेकोरेशन आहे. ब- बाजूला अशा दोन मगर आहेत. चला आपण आतमध्ये बाप्पा बघायला जाऊया. ही मूर्ती तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे गणपती बाप्पाची. खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. गणपती बाप्पा मगरीवरती विराजमान आहे. ही अठ्ठावीस फुटाची गणेश मूर्ती आहे.
खूप सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आलेलो आहे खेतवाडीच्या चौथ्या गल्लीमध्ये. हा आहे खेतवाडीचा लंबोदर. ह्याचंही तुम्ही डेकोरेशन बाहेरचं पाहू शकता, किती सुंदर आहे. आणि डेकोरेशन बघण्याची खरी मजा ही रात्रीच आहे, कारण लाइटिंगमुळे खूप डेकोरेशन खूप सुंदर दिसते. तर मग चला आपण गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊया.
चौथी क्रॉस लेन सार्वजनिक गणेशोत्सव मंडल खेतवाड़ीचा लंबोदर यहाँ उपस्थित सभी गणेश भक्तों का हार्दिक स्वागत करते हैं.
भगवान कृष्ण बचपन से ही बड़े नटखट थे. बचपन से ही उनको जो खाना सबसे अधिक पसंद था वह था माखन. माखन चोरी करना मानो उनकी एक कला ही थी. वो माखन के लिए कुछ भी कर सकते थे. कितनी बार मैया यशोदा ने उनको बांध कर रखा, बहुत डांटा भी और मारा भी. कृष्णा माखन खाने और चुराने से कभी बाज नहीं आए. उन्हें माखन इतना पसंद था कि उसके लिए वो कुछ भी कर सकते थे. मैया आप बड़ी प्यारी हो, मैं आपसे बहुत प्यार करता हूँ. ओ मेरी प्यारी मैया, दे दो ना माखन, मैं तुम्हारा लाडला हूँ ना. देखो मुझे भूख लगी है, थोड़ा सा माखन दे दो, फिर नहीं मांगूंगा. अगर तुमने माखन नहीं दिया तो मैं बाहर जाकर किसी ग्वालन का माखन चुरा कर खा लूंगा. अगर वो शिकायत लेकर आए तो फिर मुझे मत कहना. के साथी चुपके से कान्हा के दरवाजे पर आते हैं. कान्हा मैया से नजरें चुराते हुए चुपके से घर के बाहर आ जाता है. पता भी है, आज सारी ग्वालन माखन लेकर बाजार जाएंगी. यही सही मौका है, हम घर में घुसकर बाकी का माखन पेट भर कर खाएंगे. तो क्या कहते हो दोस्तों, चलें?
हाँ हाँ कान्हा, जल्दी चलो। सचमुच चोरी करके माखन खाने में कुछ अलग ही मजा है।
कान्हा और उसके दो चार नन्हे साथी छुप छुप कर हर ग्वालन के घर में जाते हैं. हे दोस्तों, जरा ढूंढो तो, तुम्हें मटकी मिल रही है क्या? बहुत जोरों की भूख लगी है. कान्हा, यहाँ तो कहीं भी मटकी नजर नहीं आ रही है, हम क्या करें? ढूंढो साथियों. अचानक कान्हा की नजर ऊपर छत पर टंगी हांडी पर पड़ जाती है. उसमें से माखन टपक रहा था.
अच्छा, अब पता चला कि सभी ग्वालनों की हांडी कहाँ पर है. वो देखो दोस्तों, सारे के सारे माखन की हांडी हम नीचे ढूंढ रहे थे, पर हांडी तो ऊपर है. कान्हा, ये लो डंडा और तोड़ दो हांडी ताकि हमें माखन मिल जाए. सुबह से एक भी हांडी नहीं मिली. नहीं नहीं, ऐसे तो हमारी चोरी पकड़ी जाएगी, हमें कुछ करना पड़ेगा.
कान्हा, तुम्हारे मस्तिष्क में कोई उपाय है जिससे माखन हमें मिल भी जाए और फिर हम उसे उसी जगह पर रख दें?
माखन के लिए तो मैं कुछ भी उपाय निकाल सकता हूँ. मेरे दिमाग में एक उपाय है. एक काम करो, हम एक दूसरे को पकड़कर सीढ़ी बनाकर एक दूसरे के ऊपर चढ़कर माखन निकालेंगे. ये तो बहुत अच्छी कल्पना है. चलो जल्दी से आ जाओ साथियों.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी।
मोरया, मोरया. मूर्ती पाहू शकता किती सुंदर आहे आणि ते चलचित्र पण अवेलेबल होतं. खूप छान गणेशाची मूर्ती आहे. खेतवाडीतल्या दुसऱ्या गल्लीतला खेतवाडीचा महाराजा हा एकाच जागी फिरणारी भारतातील पहिली मूर्ती आहे.
वत्स भगीरथ, आंखें खोलो वत्स। मैं ब्रह्मा हूं वत्स, बोल तुझे क्या वर चाहिए?
ये आदि प्रजापति, वर देने की क्षमता भी उसी में होती है जो ये जानता है कि वर मांगने वाला क्या चाहता है।
वत्स, तुमने सत्य कहा। अपने पूर्वजों के उद्धार के लिए तू देवी गंगा को धरती पर लाना चाहता है।
जा, मैंने तुझे वर दिया।
आप बड़े दयालु हैं ब्रह्मदेव।
तू इसी समय मेरे साथ चल और मेरे कमंडल में निवास करने वाली देवी गंगा का आवाहन कर।
चलिए ब्रह्मदेव।
ठहरो भगीरथ, इससे प्रथम कि तुम मेरा आवाहन करो, मैं तुम्हें सावधान करना चाहती हूँ कि बिना किसी शक्तिशाली आधार के यदि मैं ब्रह्मलोक से पृथ्वीलोक पर आई तो मेरे वेग को, मेरे प्रवाह को पृथ्वी के लिए सहन करना कठिन ही नहीं, असंभव हो जाएगा। मैं पृथ्वी के जिस भाग पर भी उतरूंगी, विध्वंस की लीला करती हुई पाताल लोक पहुंच जाऊंगी।
हे माते,
वत्स, तुम उन्हीं की शरण में जाओ। तुम्हारी समस्या का समाधान मात्र उन्हीं के पास है। तुम जाकर भगवान शिव को प्रसन्न करने की चेष्टा करो।
जैसी आपकी आज्ञा ब्रह्मदेव। हे भोले शंकर, हे महादेव, मैं आपकी शरण में आ रहा हूं।
भगीरथ, तुम तो महादेवी पार्वती के प्रिय भक्तों में से हो। तुम्हारे लिए तो स्वयं ब्रह्मलोक गई है। कहो वत्स, तुम्हें मुझसे क्या वर चाहिए?
हे प्रभु, हे देवाधिदेव, माता गंगा पृथ्वी पर आने के लिए तत्पर है। मैं जैसे ही उनका आवाहन करूंगा वो ब्रह्मलोक से चल पड़ेंगे। किंतु प्रभु, ब्रह्मलोक से पृथ्वी की ओर आते समय उनका वेग इतना प्रबल होगा कि जिसे सहन करने की क्षमता धरती के किसी भाग में नहीं होगी। वो धरती का विध्वंस करती हुई पाताल लोक चली जाएगी।
भगीरथ, तुम उनका आह्वान करो। ब्रह्मलोक से पृथ्वी पर आ रही प्रलयकारी गंगा का निवास स्थान मेरी जटाओं में होगा। मैं उन्हें
हे माता गंगा, मैं आपके आदेश के अनुसार आपका आह्वान कर रहा हूं। आप ब्रह्मलोक से पृथ्वी लोक पर आने की कृपा कीजिए। आइए माते, पृथ्वी लोक पर पधारिए माते। मैं भगीरथ आपका आह्वान कर रहा हूं।
पुत्र भगीरथ, मैंने तो केवल गंगा को धारण किया, परंतु तुम इस पृथ्वी पर गंगा को ला रहे हो। तुम्हारा यश, तुम्हारी कीर्ति इस संसार में सदा के लिए अमर रहेंगे। गंगा तुम्हारे साथ जाएंगी।
खूप सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. सुंदर अशी गणेश मूर्ती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. जर तुमचे काही सजेशन असतील तेही कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.